नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत अहमदनगरमध्ये नगर इथे पुष्कर शेलार नामक युवकावर काही समाजकंटकांनी प्राणघातक हल्ला केला आहे सदर हल्ल्यामध्ये हा युवक गंभीर जखमी झाला असून या युवकाची माजी मंत्री शिवाजीराव कर्डेले यांनी विचारपूस केली आहे यावेळी युवा नेते अक्षय कर्डेले बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी तसेच हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते माजी मंत्री कर्डेले यांनी सदर घटनेनंतर संताप व्यक्त केला या संदर्भात लवकरच निर्णय घेऊ असा इशाराही त्यांनी दिला आहे नाही मी प्रचारामध्ये होतो परंतु आपल्या गावचे सरपंच रामजी पानमळकर साहेबांनी मला फोन केला आणि सांगितलं का पुष्कर हा जो काही शेलार आहे भेंगारमध्ये किराणा दुकानामध्ये किराणा खरेदी केला आणि खरेदी केल्यानंतर तो स्वतःच्या घरी चा चालत असताना चार पाच सहा मुस्लिम समाजाचे पोर आले आणि त्यांच्या हातामध्ये काहींच्या रॉड होते का तलवारी होत्या आणि मग त्या तलवारीने तिने डोक्यामध्ये घातल्या तलवारीने मार लागला आणि पायावर तिने रॉडने मारून पाय फ्रॅक्चर केलेत प्रत्यक्ष आता आम्ही सिव्हिलमध्ये आणलं आहे सिव्हिलमध्ये आणल्यानंतर त्या डॉक्टर आता टाके टाकलेत आता आम्ही मॅक्स केअरला त्यांना घेऊन चाललो आणि मॅक्स केरला गेल्यानंतर त्याचा एम आय केला पाहिजे आणि एम आय रमध्ये काय निघत आहे काय नाही मग त्याच्यानंतरचा पुढचा निर्णय आपण ठरू परंतु जर कदाचित मला असं वाटतं का ह्या मुस्लिम समाजाला जर एवढी मस्ती जर आली असेल तर आता भूमिका शेवटी कायदासुद्धा मला हातात घ्यावा लागेल आणि कायदा हातात घेऊन मग आता मला त्या पद्धतीने भूमिका बजावण्याचं काम करावं लागेल आत्तापर्यंत आपण केलं मग छवळाला किरकोळ घटना एकमेकांचा त्यांचा वाद झाला होता परंतु त्या रागापोटीने त्या दुश्मनकोपोटी जर कदाचित ह्याडधाल लोक जर येऊन एकट्या व्यक्तीला जर मारहाण करत असेल तर मला असं वाटतं आता नर हिंदू लोक म्हणतात कुठल्याच प्रकारचे गप्प बसण्याचं काही कारण नाही आणि आता फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे उद्या नगरमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराला येऊ राहिलेत म्हणून थोडीशी का मी आज शांततेची भूमिका घेतोय आणि पोलीस खात्याने जर कदाचित तुम्हाला सांगतो का कायदेशीर जे काही कलमं लागतील ते लावले नाही आणि लगेचच तातडीने जर कदाचित ता अटकदार करण्याचं काम जर झालं नाही तर मग त्याचा मात्र उद्र नुसता नागरदेवळा गावापुरताच नाही परंतु जिल्ह्यामध्ये त्याचा उद्रेक होईल आणि मग त्याचे परिणाम काय होतील ते मला असं वाटतं कदाचित पोलीस खात्यालासुद्धा भोगण्याचं काम करावं का लागेल तर पोलीस खात्याला आमची एकच विनंती का तातडीने ज्या ज्या लोक मुलांनी त्या हल्ला केला आहे आणि हल्ला करून जे काय पुष्करला मारहाण केली ताबडतोब जर कदाचित त्यांना अटक केली नाही कारवाई झाली नाही तर मग आम्हालासुद्धा आमची भूमिका मला असं वाटतं बजावण्याचं काम केलं पाहिजे आणि आता जर कदाचित आमच्या शेपटोवर जर पाय देण्याचा प्रयत्न तिने केला तर मला असं वाटतं एवढी गोष्ट काही सोपी नाही आणि मग आता त्याच पद्धतीने कदाचित आम्हाला सुद्धा ही भूमिका घ्यावी लागणार मागच्या वेळेला जी घटना घालली आम्ही पुढाकार घेतला पुढाकार घेऊन शांततेमध्ये त्या ठिकाणी आता ही शांतता राहावा म्हणून आम्ही सगळ्यात तरुण आमच्या हिंदूच्या मुलांना आव्हान केलं आणि मग त्याचा गैरफायदा जर ते घेत असेल आणि त्यांना असं वाटत असेल आम्ही काही करू परंतु जर कदाचित त्यांनी ही भूमिका जर उच्च घेतली तर मग आम्हीसुद्धा ती भूमिका घेऊन त्याचे दुष्परिणाम काय होतील उद्या मोदीची सभास साहेबाची सभा संपल्यानंतर मग आता तिची आमची भूमिका काय असेल आणि आमच्या पद्धतीने घेऊ नाही मी स्वतः आता एस पी साहेब बोललो आहे एल सी बीचे आहेर साहेबाशी बोललो आणि त्या पोलीस स्टेशनच्या पी आयशी सुद्धा बोललो आहे त्यांना सांगितलं जरी कदाचित मोदी साहेब देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येत असतील तर त्यांचा ब चोख बंदोबस्त ठेवणं हे तुमचं काम आहे त्याचबरोबर आता हे निवडणुकीच्या काळामध्ये जाणीवपूर्वक मला असं वाटतं का भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या दक्षिण भागाच्या लोकसभेमध्ये उभा आहे म्हणून आता त्यांना ही लक्षामध्ये आलंय याच्यामध्ये जे काय मला असं वाटतं जे समोरचे उमेदवार आणि त्यांचे असणारे कार्यकर्ते सुद्धा खतपाणी घालतात याची एकंदरीत हे दिसून आलेलं पाहायला मिळतं प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर